महाराष्ट्र राज्याचे तत्कालीन उपमुख्यमंत्री अजित पवार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेशाध्यक्ष तथा खासदार सुनील तटकरे यांच्या विशेष सहकार्यातून राष्ट्रवादी प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांच्या विशेष प्रयत्नातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेअंतर्गत सन 2023-24 या हेड अंतर्गत 8,98,692 रुपये खर्चित प्रभाग क्रमांक 22 येथील रामवाडी अंबाबाई देवी मंदिराच्या पाठीमागील परिसरात ड्रेनेज लाईन टाकण्याची स्थानिक रहिवाशांची मागणी होती. ड्रेनेज लाईन नसल्यामुळं सांडपाणी मोठ्या प्रमाणात रस्त्यावरच साचत होतं. यामुळं सर्वत्र दुर्गंधी पसरत असल्याची परिस्थिती होती. नागरिकांच्या आरोग्याच्या धोक्याबाबत गंभीर बाब लक्षात घेऊन या परिसरात ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामासाठी प्रयत्न सुरू झाले आणि त्यानुसार या कामाचा शुभारंभ झाल्यामुळे आरोग्याच्या दृष्टीनं नागरिकांच्या समस्या दूर झाल्या. यामुळं येथील स्थानिकांना मोठा दिलासा मिळाला असल्याचं मनोगत राष्ट्रवादी काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष तथा जिल्हा नियोजन समितीचे विशेष निमंत्रित सदस्य किसन जाधव यांनी व्यक्त केलं.
22 रामवाडी परिसरामध्ये अंबाबाई देवळाच्या मागच्या परिसरात गेली अनेक वर्ष झालं या ठिकाणी ड्रेनेजची समस्या भेडसावत होती. नागरिकांनी वारंवार मला असेल, माझे सहकारी नगरसेवक नागेशांना गायकवाड असेल, आम्हा दोघांनाही सातत्यानं ड्रेनेजच्या समस्येसंदर्भात नागरिकांनी तक्रारी मांडलेल्या होत्या. त्या तक्रारीच्या अनुषंगानं आज प्रत्यक्ष रूपात राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय अजितदादा पवार साहेब, प्रांताध्यक्ष राष्ट्रवादी पक्षाचे खासदार सुनीलजी तटकरे साहेब या दोघांच्याही मार्गदर्शनाखाली सोलापूर महानगरपालिकेच्या माध्यमातून लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या हेड अंतर्गत ड्रेनेजच्या रकमेसाठी 8,98,000ची तरतूद या ठिकाणी प्रत्यक्षात केलेली आहे. आणि आज या ठिकाणी या कामाचा शुभारंभ या आपल्या रामोडी परिसरातील माझे युवा सहकारी सागर कांबळे, शंकरमामा गायकवाड, बाबासाहेब शितोळे, प्रदीप गायकवाड, दीपक गायकवाड, सलीमभाई शेख, लक्ष्मण कांबळे, शेखर कांबळे, मल्लिकार्जुन वाघमारे, धनंजय माळगे, शिवशरण दोडमणी, त्याच पद्धतीनं सुमनताई कांबळे, मालनताई सारवाडकर, नूरजा आपा शेख, सुवर्णाताई शितोळे, सीताबाईताई शितोळे, भीमाताई बनसोडे, दीपाताई शालिमल, वत्सलाताई गायकवाड, विमलताई कांबळे, सुनंदाताई माळगे, सुदर्शनताई माळगे, सकुबाई ताई कांबळे आणि या भागातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ मंडळी आणि माझ्या तरुण सहकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये या ड्रेनेज लाईनच्या शुभारंभाचं काम या ठिकाणी आज करण्यात येत आहे आणि गेली अनेक वर्ष झालं या ठिकाणी ड्रेनेजची समस्याबद्दल नागरिक सातत्यानं तक्रार मांडत होते. त्या नागरिकांच्या तक्रारीचं प्रत्यक्ष रूपात या ठिकाणी आज कामाची सुरुवात, शुभारंभ या भागातील सर्व नागरिकांच्या उपस्थितीमध्ये करण्यात येत आहे.
दरम्यान या ड्रेनेज लाईन कामाच्या शुभारंभ प्रसंगी सुनीता कांबळे, मालती सारवडकर, नूरजहां शेख, सुवर्णा शितोळे, सीताबाई शितोळे, मीना बनसोडे, दीपा स्वामी, वत्सला गायकवाड, विमलताई कांबळे, सुनंदा माळंत्री, सुदर्शन माळगे, सखुबाई कांबळे, दत्तात्रय डोंगरे, सागर कांबळे, शंकर गायकवाड, बाळासाहेब शितोळे, प्रदीप गायकवाड, दीपक गायकवाड, सलीम शेख आदींच्या उपस्थितीमध्ये या ड्रेनेज लाईन टाकण्याच्या कामाचं विधिवत पूजन करून कामाचा शुभारंभ करण्यात आला. या प्रसंगी परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
हे आहे मेट्रोकास्ट केबल नेटवर्क आणि आपण पाहत आहात the news plus. News plus बरच काही.